नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला काहीतरी अतिशय आनंदाची बातमी देणार आहे आणि खरोखर आज खूप मला आनंद होतो की हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतोय. खास करून व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी सगळे आभार मानतो त्या शेतकऱ्यांचे, ज्या शेतकऱ्यांनी खूप सपोर्ट केला आहे या आपल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये. फक्त दोन वर्षामध्येच आपल्या Green gold agri चॅनलवर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. खूप पिकांवर आपण रिसर्च केले. फक्त दोन वर्षाचा रिसर्च हा माझा नाही आहे, जवळजवळ दोन हजार चौदापासूनचा रिसर्च दोन हजार तेवीस चोवीस या दोन वर्षामध्ये, तेवीस चोवीस म्हणण्यापेक्षा बावीस आणि तेवीस या दोन वर्षामध्ये एवढा कामी आला की तुम्ही दाखवून दिलं आहे की नैसर्गिक sheti काही फालतू नाही आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचा जो समज होता की नैसर्गिक sheti करून शेतकरी कधी फायद्यात येऊ शकत नाही आणि तो गैरसमज जो आहे तो तुम्ही तोडलेला आहे. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आपल्याला ताकांडीवर वेगवेगळे प्रयोग केले, वेगवेगळ्या पिकांवर त्याचे वापर केला, खर्च कमी केला स्वतःचा आणि खूप चांगल्या क्वालिटीचं उत्पादन पण घेतलं आणि त्याच्यावर खूप चांगला रेटसुद्धा मिळवला. आणि याच्यातच माझं समाधान आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी हे करावं आणि ते करायलाच पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा खर्च जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यासाठी महत्त्वाचं असं काहीच नाही आहे. कारण शेतकरी जर कुठं तोट्यामध्ये जात असेल तर तो फक्त होणाऱ्या खर्चावरच आणि खास करून खतांच्या खर्चावर, त्यासोबत डुप्लिकेट येणारे खत, यामुळं शेतकरी सगळ्यात जास्त त्रासलेला आहे आणि तिथं मात्र शेतकरी कोंडला जातो, कारण याच गोष्टी शेतकऱ्यांना तोट्यात घालतात. तर आपले एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले तर त्याचे त्याबद्दल सगळ्या शेतकऱ्यांचे मनापासून आभार. ज्यांनी सपोर्ट केला त्यांचे पण आभार, ज्यांनी ट्रोल केलं त्यांचे पण खूप खूप आभार. तुमच्यामुळं मला एक नक्कीच पॉझिटिव्ह माइंड मला मिळालं की तुमच्यासारख्या लोकांमुळं मी कसा पुढं जाऊ शकतो. मी याच गोष्टीचा विचार केला आहे की ज्या लोकांनी मला निगेटिव्ह केलं किंवा निगेटिव्ह करण्याचा प्रयत्न केला त्या लोकांमुळं आज मी खरंच जास्त पुढे आहे. त्यामुळं तुमचे पहिल्यांदा आभार आणि खरोखर तुमचे उपकार म्हणायला पाहिजे की तुमच्यामुळं मी थोडंसं लवकर पुढे आलो. तर आपल्याला हे सिल्व्हर प्ले बटन जे आहे तर हे यूट्यूबकडून मिळालेलं आहे, जे तुम्हाला दिसत असेल. आणि इथं पहा, presented to Green Gold Agri for passing one lakh subscribers. तर एक लाख सबस्क्रायबर्स झाल्यानंतर यूट्यूबकडून ही प्लेट दिली जाते, जी चांदीच्या कोटिंगची, म्हणजे ही चांदी नाही आहे, चांदीसारखा कलर आहे, पण महत्त्व कशाला असतं तर ते एक पुरस्कार दिल्यासाठी. तर हा आपल्याला जवळजवळ आपला हा आता तिसरं चॅनल असतं, जर आपण प्रॉपर वेने जर गेलो असतो. पहिले दोन चॅनल जे आहेत आपले, ज्यामध्ये मराठी ॲग्री हा एक होता जो आपण एक लाख सबस्क्रायबर नंतर डिलीट केलेला होता, तर त्याच्या टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे त्या चॅनलला आपल्याला ही गो स सिल्व्हर प्लेट जी आहे ती मिळाली नाही. त्यानंतर दुसरा पण चॅनल होता ज्याच्यामध्ये Green gold agri farming आणि तिसरा जो चॅनल होता तो ग्रीन गोल्ड ॲग्रो, असे दोन चॅनल आपले परतही टेक्निकल प्रॉब्लेम्समुळेच डिलीट करावे लागले, ज्याच्यावरही जवळजवळ सत्तर हजार पहिल्या चॅनलवर आणि दुसऱ्या चॅनलवर जवळजवळ पन्नास हजार सबस्क्रायबर होते. म्हणजे एवढा जुना संघर्ष हा आपला आहे आणि त्यातून हा नवीन आलेला चॅनल आपला Green gold agri, ज्याच्यावर आपण परत नवीन काम सुरू केलं आणि आज तो जवळजवळ फक्त दोन ते सव्वा दोन वर्षामध्ये एक लाख सबस्क्रायबर त्यांनी पार केले. आणि याच दोन वर्षामध्ये आपल्यामध्ये खूप काही बदल आपल्याला पाहायला मिळाला. भरपूर सारे नवीन इनोव्हेशन्स आपण केले आणि त्यात भरपूर साऱ्या पिकांवर पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळाले आणि ज्याचा फायदा आज आपल्याला होतोय. तर मित्रांनो, नक्कीच विनंती करेल की पुढं पण अशीच साथ देत राहा. पुढे पुढील येत्या काही वर्षामध्ये तुम्हाला खूप काही इनोव्हेशन्स माझ्याकडून पाहायला मिळणार आहेत, जे आता सध्याही ऑन ट्रॅक आहेत. जी लोकं डिमोटिवेट करतात त्यांच्यासाठी खरोखर अतिशय मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की तुम्ही डिमोटिवेट करत राहा, त्या डिमोटिवेशनपासून मी मोटिवेट होत राहील आणि जे काम माझं चार वर्षामध्ये होणार आहे ते मी तुमच्यामुळं अगदीच दोन वर्षामध्ये करू शकतो. त्यामुळं नक्कीच तुम्ही डिमोटिवेट करण्याचं थांबवू नका. तुम्ही डिमोटिवेट केलं नाही तर माझ्यामधलं मोटिवेशन वाढणार नाही. त्यामुळं तुमचं काम तुम्ही अतिशय चांगल्यापणाने चालू द्या आणि असंच भावबंदासारखं राहत चला, म्हणजे त्याचा फायदा आमच्यासारख्या गोरगरीब शेतकऱ्यांना सुद्धा होतो. आणि जी शेतकरी खर्च करण्यापासून किंवा ज्या शेतकऱ्यांचे खर्च करायची ऐपत नाही आहे त्यांच्यासाठी काहीतरी नवीन पर्याय माझ्याकडून उपलब्ध होतोय, यासारखं दुसऱ्या आनंदाची गोष्ट काही नाही. मित्रांनो, असा सपोर्ट करत राहा. आपलं green gold channel green gold agri channel आज एक लाखावर आहे, उद्या दहा लाख पण होऊ शकतं आणि त्या दहा लाखांसाठी मला तुमची सर्वांची गरज आहे. जोपर्यंत आपली दहा लाख सबस्क्रायबर पूर्ण होत नाही तोपर्यंत हा संघर्ष असा चालू राहणार आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. जर तुम्हाला खरोखर आपल्या चॅनलपासून फायदा होत असेल तर नक्कीच आपले सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्ही आता मदत करायची आहे. आणि Green gold agri हा आता फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून आपण त्याच्यावर भारतभर काम करतोय. जो आपला we Indian farmer हा चॅनल आहे त्याच्या माध्यमातून आपण हिंदीमधून सुद्धा काही व्हिडिओज आता बनवायला सुरू करतोय. तर तुम्ही जर तुम्हाला मराठी भाषा थोडीशी ऑकवर्ड जात असेल किंवा असं म्हणायचं की ज्या शेतकऱ्यांना हिंदी भाषा जास्त लवकर समजते, म्हणजे जसे की आपले मुस्लिम बांधव असतील किंवा महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर राहणारे जे शेतकरी असतील की जे काही कर्नाटक साईडचे असतील, काही गुजरात साईडचे असतील, काही मध्य प्रदेश साईडचे असतील किंवा काही छत्तीसगडच्या साईडचे असतील, तर अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा चॅनल अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळं तुम्ही जर काय म्हणतात त्याला की <clears throat> तुम्ही जर कम्फर्टेबल नसाल मराठीमध्ये तर हिंदीमध्ये सुद्धा आपले व्हिडिओ आहेत. We Indian farmer हा आपला चॅनल आहे ज्याच्यावर जाऊन तुम्ही पाहू शकता. त्याच्यावर सुद्धा आपण सेम कन्सेप्ट तिथे सुद्धा घेत आहोत. वेगवेगळी पिकं, चांगली पिकं, दर्जेदार पिकं आणि त्या दर्जेदार पिकांसाठी कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घ्यायचं याची माहिती तर ती तुम्हाला we Indian farmer चॅनलवर सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला दोन्हीही चॅनलचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप खूप सपोर्ट केलं आहे आपल्या Green gold agri चॅनलला, कारण आजपर्यंत मी पाहिलं आहे की थोडेफारच लोक असे आहेत की जे दोन वर्षामध्ये ज्यांच्याकडं सिल्व्हर प्लेट आलेली आहे आणि त्यातला एक आपलासुद्धा चॅनल आहे की ज्याचं दोन सव्वा दोन वर्षामध्येच सिल्व्हर प्लेट आलेली आहे आणि मिळाली आहे.
तर निश्चित मित्रांनो, तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे किंवा काय सुधारणा आपण आणखी केली पाहिजे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि नैसर्गिक शेतीमध्ये आणखी काय करायला हवं, म्हणजे आता आपण तर असं फॉर्म्युले पण शोधलेत की ज्याच्यामध्ये आपल्याला कोणतेही पेस्टिसाइड्स वापरण्याची गरज शक्यतो पडत नाही. फक्त गरज पडते ती साधारण वातावरण खराब असताना किंवा पाऊस असताना. पण याच्यानंतर आणखी तुम्हाला काय असं करावं की जेणेकरून आपल्या शेतकरी मित्रांना मदत होऊ शकते. आता आपण काही ठिकाणी असं पण करतोय की समजा आता माझ्याकडे हे दीड एकर गवार आहे जी लावलेली मी आता याच क्षेत्रामध्ये जिथे मी बसलोय, तर तिथे मला बऱ्याच वेळा काय होतं की लेबरचा त्रास खूप जास्त होतो, लेबर वेळेवर मिळत नाही. तर अशा वेळेस काहीतरी जुगाड करणं महत्त्वाचं आहे. ते जुगाडसुद्धा आपण बनवतोय, त्याच्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. त्याच ब-, बरोबर आणखी तुम्हाला काय काय मी द्यावंसं असं वाटतं तुम्हाला, कारण आपण अजूनही बऱ्याचशा कन्सेप्टमध्ये गेलेलो नाही आहे. म्हणजे जसं की एखाद्या शेतकऱ्याने नैसर्गिक शेती केली आणि त्यांनी त्याचं उत्पादन घेतलंय तर त्याची सक्सेस स्टोरी आपण अजून आपल्या चॅनलवर दिलेली नाही आहे. आपल्या शेतकऱ्यांसाठी जुगाड लागतात, ते जुगाडाची माहितीसुद्धा अजून आपल्या चॅनलवर दिलेली नाही आहे. इक्विपमेंट्स आहेत तर इक्विपमेंट्सची माहिती आपण देत असतो. जसं की मला पॉसिबल होतं, ट्रॅक्टर्स असेल, इक्विपमेंट्स असेल किंवा प्लाऊ असेल किंवा बाकीचे इतर इक्विपमेंट्स असेल, तर वैयक्तिक मी स्वतःच माझं पूर्ण बालपण त्या ट्रॅक्टरमध्येच गेलं आहे, त्यामुळं आपल्याला काही कोणाकडे जाण्याची गरज पडत नाही. सगळेच काही माहिती आपल्याला आहे, पण तरीसुद्धा इतर ज्या इम्प्लिमेंट्स आहेत ज्या तुम्हाला माहिती पाहिजे असते तर तुम्ही ते वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगू शकता. पण तरीसुद्धा आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही मला नक्की सांगा की काय काय सुधारणा आपल्या चॅनलमध्ये व्हायला पाहिजे आणि काय काय नवीन आणखी पॉईंट्स आपल्या चॅनलवर घेतले पाहिजे की जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती पुरवता येईल. तर नक्कीच तुमच्या त्या विषयावर मी ते विषय मांडून त्या विषयावर सुद्धा काम करणार आहे, कारण तुम्हाला जे पाहिजे तेच मी देण्याचा प्रयत्न करतोय. उगाच कुठंतरी गुरफटत नाही आहे. सध्या जे माझ्या शेतात आहे तेच मी तुम्हाला सांगत आहे आणि त्याच शेतावर मी काय प्रयोग करतोय ते सुद्धा मी तेच तुम्हाला सांगत आहे. वायफट इतर काही जास्त आपल्या चॅनलवर शक्यतो येत नाही आणि मी देत पण नाही. रासायनिक वर शेतीवर आपला तसाही आपण जास्त भर काही देत नाही आहेत. फक्त गरजेनुसार आता सगळे शेतकरी काही नैसर्गिक शेती करत नाहीत किंवा सगळे शेतकरी जे आहेत तर हे ऑर्गॅनिक फार्मिंग करत नाहीत किंवा रासायनिक करत नाहीत, त्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्याचीच गरज आहे. त्यामुळं ते मी थो थोडं थोडं करून सांगतो आणि देतो. तर तुम्ही नक्की सांगा की आणखी काय काय माहिती आपल्या चॅनलवर दिली गेली पाहिजे, त्याच्यावर मी नक्कीच चांगल्या प्रयत्नानं पुन्हा चांगल्या जोमानं काम सुरू करणार आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीत माहिती मिळेल याची आशा करतो. तसेच तुम्ही असा सपोर्ट करा की लवकरच आपल्याला दहा लाख सबस्क्रायबर हे पूर्ण करायचे आहेत आणि जिथं हे आपल्याला सिल्व्हर प्लेट आलेली आहे त्याच्या जागी आपल्याला गोल्ड प्लेट घ्यायची आहे. तर नक्कीच अशाच जोमानं आपलं प्रेम दाखवा आणि चॅनलवर फॉलो करत राहा. तसेच आपलं चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब होईल हे आपल्या जवळच्या मित्रांना सांगा. धन्यवाद.